Gopichand Padalkar यांना मंत्रिपद तर Lakshman Hakke यांना आमदारकी. या पाच कारणामुळे गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद आणि या पाच कारणामुळे Lakshman Hakke यांना आमदारकी मिळणार. देवेंद्र फडणवीस यांनी टप्प्यात आणून बरोबर कार्यक्रम केला. मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता वारंवार होऊ लागली आहे आणि याचे कारणही तसेच आहेत. आणि त्याचबरोबर आता Lakshman Hakke यांना सुद्धा आमदारकी मिळण्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद आणि Lakshman Hakke यांना आमदारकी या पाच कारणामुळे मिळणार आहे. तर मित्रांनो, बघूया आपण हे पाच कारणे कोणते आहेत ते. नमस्कार, मी Tanaji Hakke, तुम्ही पाहत आहात Tanaji Hakke YouTube channel. मित्रांनो, आपण बघतच आहोत की गेल्या दीड दोन वर्षापासून Lakshman Hakke हे वारंवार चर्चेत आहेत. त्यांनी अनेक वेळा आंदोलनांनी मोर्चे काढून ते गेल्या दोन वर्षापासून चर्चेत आले आहेत. ओबीसी समाजासाठी वारंवार प्रयत्न करून आणि मनोज जरांगे पाटील यांना वारंवार विरोध करून त्यांनी ठणकावून सांगितलं आहे की ओबीसी समाजासाठी आम्ही पण ठामपणे उभे आहे. त्यामुळे ते गेल्या अनेक अनेक महिन्यापासून चर्चेत आहेत. मित्रांनो, आता तर त्यांना आमदारकी मिळण्याचे संकेतसुद्धा मिळाले आहेत. त्याचे मोठे कारण पाच कारणे आपण आता पाहणार आहोत. मित्रांनो, पहिलं कारण म्हणजे असं आहे की गेल्या आठ नऊ महिन्याच्या पाठीमागे एक वादळ सुरू झालं होतं, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं वारं. त्यांनी बराच काळ त्यावेळी गाजवला होता, पण त्यानंतर त्यांनी ज्यावेळी ओबीसी समाजातून आम्हाला आरक्षण पाहिजे असा दावा केला, दावा त्यांनी केला, त्यावेळी उठून बसले ते म्हणजे ओबीसी समाजाचे नेते बनलेले आणि अशी त्यांची ओळख असलेली Lakshman Hakke. त्यांनीसुद्धा त्यांच्या आंदोलनांना उत्तर देत त्यांनीही ओबीसी समाजाचा आरक्षण वाचवण्यासाठी त्यांनी त्यांच्या विरोधात आंदोलन केले. त्यामुळे ते ओबीसी समाजाचे महत्त्वाचे नेते बनले. त्यामुळे त्यांना एक वेगळं स्थान आहे. या कारणामुळे त्यांना भाजपने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता त्यांना आमदारकी देण्याचे संकेत दिल्याचे हे बोललं जात आहे. त्यानंतर दुसरं मोठं कारण म्हणजे धनगर समाजाचा आणि ओबीसी समाजाचे एक मोठा नेता म्हणून हे त्यांच्याकडे पाहिलं जातं. कारण गेल्या दोन अडीच वर्षापासून आपण पाहतच आहोत की Lakshman Hakke हे जिथे जिथे जातात तिथे तिथे हवा करूनच येतात. त्यामुळे Lakshman Hakke यांना सुद्धा आता आणि त्यांनी मधल्या काळात सरकारला सुद्धा इशारे दिले होते आणि त्यामुळे ते सरकारवर सुद्धा मधल्या काळात भारी पडले होते. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने असा विचार केल्याचे मानले जात आहे. त्यानंतर तिसरा आणि महत्त्वाचा आणि मोठं कारण म्हणजे गेल्या दीड दोन वर्षापासून Lakshman Hakke हे वारंवार मनोज जरांगे पाटील यांना विरोध करत आहेत. त्यामुळे सरकारचे हे थोडेफार ओझं कमी झाल्याचं दिसत आहे. कारण मनोज जरांगे पाटील यांनी वारंवार सरकारला इशारे देऊन आणि देवेंद्र फडणवीस यांना गली गलिच्छ शिव्या देऊन सरकारला इशारे दिले होते. त्यामुळे त्यांना रोखण्याचं काम हे लक्ष्मण हाके यांनी केलं असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी भारतीय जनता पार्टी हे मोठे निर्णय घेण्याचे संकेत आता वर्तवले जात आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा आणि मोठं कारण म्हणजे आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता लक्ष्मण हाके यांना धनगर समाजाची आणि ओबीसी समाजातील मते वळवण्यासाठी त्यांचा मोलाचा वाटा राहणार आहे. त्यामुळे त्यांना आमदारकी देणं हे भारतीय जनता पार्टीसाठी आणि महायुती सरकारसाठी अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे. आणि याच महत्त्वाच्या कारणामुळे लक्ष्मण हाके यांना भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस लवकरात लवकर आमदारकी देण्याचे विचार करत आहे. तर मित्रांनो, हे आहेत पाच महत्त्वाची कारणे. या कारणामुळे देवेंद्र फडणवीस लक्ष्मण हाके यांना मंत्रिपद देण्याचा विचार करत आहेत. कारण दोन दिवसापूर्वी झालेल्या चौंडीमधील सभा, ज्या ज्या वेळी ज्या ज्या नेत्यांनी ज्या ज्या टायमाला लक्ष्मण हाके यांनी गोपीचंद पडळकर यांचं ज्या ज्यावेळी नाव घेतलं त्या त्या टायमाला समाज बांधवाकडून इतका आवाज होता की देवेंद्र फडणवीस हे पाहतच राहिले. आणि गोपीचंद पडळकर यांनी त्यावेळेस लक्ष्मण हाके स्टेजच्या खाली होते, त्यावेळी त्यांना गोपीचंद पडळकर यांना राम शिंदे यांना सांगितलं की लक्ष्मण हाके जे खाली आहेत त्यांना लवकर वर बोलवा. आणि त्यावेळी समाज बांधवाकडून इतका आवाज आणि इतक्या शिट्ट्या वाजत होत्या की त्यामुळे लक्ष्मण हाके यांची हवा ही देवेंद्र फडणवीस यांनी समोरासमोर बघितली. त्यामुळे त्यांनी अतिशय मोठा निर्णय घ्यायचा ठरवला आहे आणि त्यांना आमदारकी देण्याचे सुद्धा ठरवलं आहे. तर मित्रांनो, हे झाले लक्ष्मण हाके यांना आमदारकी मिळण्याचे कारणे. त्यानंतर आपण बघूया की गोपीचंद पडळकर यांना कोणत्या पाच कारणामुळे भारतीय जनता पार्टी त्यांना मंत्रिपद देणार आहे. मित्रांनो, आपण पहिल्यांदा हे बघूया की गोपीचंद पडळकर यांनी गेल्या चार पाच महिन्यापासून म्हणजेच विधानसभा निवडणूक झाल्यापासून त्यांनी असं ठरवलं ठरवलेलं दिसत आहे की ना कोणावर टीका ना कोणावर बोलणं, आपलं काम हे शांततेत करायचं त्यांनी आता ठरवलं आहे. कारण गोपीचंद पडळकरांनी एका सभेमध्ये सांगितलं आहे की इतके दिवस आपण सत्तेच्या बाहेर होतो, आता आपण सत्तेमध्ये आहोत, आपल्याला कोणाला बोलायची गरज नाही. जे नेते बोलत होते की मी टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करतो, पण मित्रांनो आपण टप्प्यात आणून कार्यक्रम करणार आहोत. तुम्ही बघतच राहा की आगे आगे होता है क्या. कारण सर्वजण टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करत असेल तर आपण टप्प्यात आणून कार्यक्रम करायचा, आपला पॅटर्नच वेगळा आहे असं त्यांनी एका सभेमध्ये बोलून दाखवलं आहे. हे झाले गोपीचंद पडळकर यांच्याबद्दल थोडीफार माहिती. पण मित्रांनो, आपण बघणार आहोत त्यांची महत्त्वाची पाच कारणे कोणती आहेत. चला तर मित्रांनो बघूया कोणती पाच कारणे आहेत ते. पहिलं कारण म्हणजे मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांनी ज्यावेळी जत विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीला उभं राहायचं ठरवलं होतं त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा वाटलं नव्हतं की गोपीचंद पडळकर यांना जत तालुक्यामध्ये इतका मानणारा वर्ग आहे. आणि गोपीचंद पडळकर यांनी विधानसभेमध्ये चांगली कामगिरी केल्याने म्हणजेच सदोतीस हजारच्या वर मते घेतल्याने सदोतीस हजारच्या मत वर लीड घेतल्याने गोपीचंद पडळकर यांनी दाखवून दिलं की मला कोणत्याही तालुक्यातून तुम्ही निवडणुकीला उभा केलं तरी मी निवडून येऊ शकतो असं त्यांनी दाखवून दिलं. हे एक कारण आहे. त्यानंतर दुसरं सर्वात मोठं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे गोपीचंद पडळकर यांनी धनगर समाजासाठी वारंवार आंदोलनं आणि मागण्या करून त्यांनी मोठमोठे प्रकल्प आणि निधी आणल्याचे हे आपण बघितलं आहे. त्यामुळे ते धनगर समाजाचे महत्त्वाचे नेते आहेत आणि या कारणामुळे धनगर समाजाच्या पाठिंब्यासाठी पडळकर यांना मंत्रिपद मिळणार आहे. आणि त्यानंतर आपण बघूया एकतीस मे अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्त झालेल्या चौंडी येथे त्यांनी भावनिक होऊन धनगर समाजाला काय सांगितलं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत.
साहेब, वाईट वाटतंय, हे कुणी काम केलं नाही. अहिल्या देवींची जयंती कुणी साजरी केली नाही, पण अख्ख्या देशात साजरी होते. उत्तर प्रदेशमध्ये साजरी होते, मध्य प्रदेशमध्ये साजरी होते, केरळामध्ये साजरी होते, अरे पश्चिम बंगालात साजरी होते. एकमेव महापुरुष अहिल्या देवींची जयंती अखंड देशामध्ये साजरी होते. मित्रांनो, आम्ही तुमच्या कायम ऋणात राहू. अहिल्या देवींना तुम्ही इतका सन्मान दिला, कारण अहिल्या देवीने काम सुद्धा या देशासाठी केलं होतं, कुठल्या जातीसाठी केलं नव्हतं, अखंड हिंदुस्थानासाठी काम केलं होतं, अखंड हिंदुस्थानासाठी. परंतु इतिहासकार जातीवादी निघाले. इतिहासकारांना लिहू वाटलं नाही. सुभेदार मल्हारराव होळकर एका मेंढपाळाचा पोरगा, अरे ज्याचा बाप राजा नव्हता, ज्याची आई राणी नव्हती, एका मेंढपाळाच्या पोटी जन्मलेला मेंढक्याचा पोरगा स्वतःच्या हिमतीवरती, धाडसावरती, पराक्रमावरती आणि तलवारीच्या पातीवरती सुभेदार होतो. आणि महाराष्ट्र नव्हे, त्यांचं गाव सातारा जिल्ह्यात आहे होळमुरुम, त्यांचं मामाचं गाव आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये तळोजाला, पण मध्य भारतामध्ये जाऊन सगळ्यांची दानादान उडवून देतो.
मित्रांनो, गोपीचंद पडळकर हे असं म्हणाले की गेल्या तीनशे वर्षामध्ये जे कोणी केलं नाही ते भारतीय जनता पार्टीने केलं आहे आणि या कारणामुळे मी भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांचा आभार आहे. कारण इतक्या वर्षात कोणत्याही पक्षाला, कोणत्याही नेत्याला वाटलं नाही की चौंडी येथे अहिल्यादेवी होळकर यांची शासकीय जयंती घेतली पाहिजे, पण हे भारतीय जनता पार्टीला वाटलं. त्यांनी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत ही जयंती साजरी करायचं ठरवलं आणि त्यांनी शासकीय जयंती करूनही दाखवलं. त्यामुळे मी त्यामुळे मी भारतीय जनता पार्टीचा आभारी आहे असं त्यांनी भावनिक विधान करून त्यांनी भारतीय जनता पार्टीबद्दल एक चांगला विचार सांगितला. कारण भारतीय जनता पार्टी हे धनगर समाजाबद्दल आणि आपल्याबद्दल चांगला विचार करत आहे असं ते सांगताना त्यांना अश्रू अनावर झालं होतं आणि हे बघून सर्वच मंडळी भावूक झाली. आणि आपण मित्रांनो, गोपीचंद पडळकर हे खरंच धनगर समाजासाठी महत्त्वाचे नेते आहेत का आणि भारतीय जनता पार्टी यांचा स्टार प्रचारक म्हणून ते बनले आहेत. त्यामुळे मित्रांनो, भारतीय जनता पार्टी त्यांना मंत्रिपद देणार आहेत. तर मित्रांनो, आपण बघितलं ते म्हणजे Lakshman Hakke यांना आमदारकी मिळण्याचे हे पाच कारणे आणि गोपीचंद पडळकर यांना मिळण्याचे हे पाच कारणे. तर मित्रांनो, ह्या कारणामुळे गोपीचंद पडळकर यांना आणि Lakshman Hakke यांना आमदारकी मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच गोपीचंद पडळकरांनी पडळकरांना मंत्रिपद तर Lakshman Hakke यांना आमदारकी मिळेल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.